हॅलो, माझं सुटलं होतं ऑफिस आणि मी निघाले होते घरी जायला. घरी जाण्यासाठी मला बऱ्याच ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन चेंज करावं लागतं. त्याची सुरुवात अगोदर होते ऑटोपासनं. ऑटो नेहमी मेट्रो स्टेशनपर्यंत जाणार होते. माझं घर ते ऑफिस डिस्टन्स बरंच आहे, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी मला ट्रान्सपोर्टेशन, जसं मी म्हटलं, चेंज करावंच लागतं. अगोदर तर मी घाटकोपर स्टेशनपर्यंत ऑटोने जात होते, पण आता ट्रॅफिक प्रचंड असतं, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे हल्ली 4 दिवसांपासूनच मी एक मेट्रोचा प्रवास सुरू केलेला आहे. मेट्रोमध्ये पण प्रचंड गर्दी असते, म्हणजे समोर येणारी पहिली ट्रेन मेट्रो तर सोडूनच द्यावी लागते, पण मग थोडा वेळ वाट बघून का होईना एक दोन मेट्रो स्किप करून आपल्याला ॲटलिस्ट जागा तरी मिळते. तरी पण प्रचंड गर्दी असतेच, पण रोड ट्रान्सपोर्टपेक्षा बरं आहे. त्यानंतर मी आले घाटकोपर स्टेशनला आणि घाटकोपर स्टेशनला आज इकडे आमचं एक काम होतं म्हणून योगेश तिकडून येणार होते. सो मग आम्ही गेलो आणि समोरच एक मिक्स फ्रूट ज्यूस दिसलं. चला, योगेशला म्हटलं आपण ते पिऊन घेऊ, कारण प्रचंड गरमी आहे. सो त्याच्यामुळे मग आम्ही ज्यूस पिलं आणि निघालो आमचं काम करण्यासाठी. काम झाल्यानंतर आम्हाला चहाची तलब झाली, कारण चहाला वेळ नसते, मात्र वेळेला चहा हवाच, म्हणून चहा पिला आणि समोर एक ज्वेलरी शॉप दिसलं म्हणून तिथे गेलो, कारण मला ऑफिससाठी छान कानातले हवे होते. सो मग समोरच दिसले आणि इथे खूप छान छान सेट अवेलेबल होते. 100 रुपीजमध्ये कानातल्याचा सेट होता, ज्याच्यामध्ये 6 टाईपचे तुम्हाला कानातले वेगवेगळ्या पॅटर्नचे भेटणार होते. त्यानंतर आम्ही आलो घाटकोपर लोकल पकडायला, पण आम्ही आलो आणि आमच्या समोरच लोकल निघालेली होती आणि धावत्या लोकलमध्ये चढणं रिस्की आहे. समोर तुम्ही बघू शकता, ही आहे डोंबिवली प्लॅटफॉर्मची गर्दी आणि कधीही जा एवढीच गर्दी तुम्हाला या प्लॅटफॉर्मला बघायला मिळते. त्यानंतर फायनली आम्हाला लोकल मिळाली घाटकोपर टू कुर्ला आणि कुर्ल्यावरून परत नेरूळसाठी आम्हाला दुसरी लोकल पकडायची होती. आज जरा गर्दी कमी वाटत होती, पण नाहीतर लोकलमध्ये कधीही जा तुम्ही, प्रचंड गर्दी असते इकडे. घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर मग मला एक्साइटमेंट होती ती माझी जी कानातलेचे सेट आहे ते ओपन करायची. सो इकडे छान मस्तपैकी मी 2 सेट घेतलेले होते. एक हा आहे जो रोज गोल्ड कलरमध्ये आणि दुसरा होता सिल्वर कलरमध्ये. 100 रुपीजमध्ये इच हे पडलं आणि छान कानातले आहे 6, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पॅटर्नचे कानातले आहेत.